महाभारत युद्धानंतर काय झालं तुम्हाला महाभारत युद्धाविषयी तर माहीतच असेल कसे युद्ध झाले युद्धाचे कारण आणि युद्ध कोणामध्ये झाले युद्ध कसे संपले आणि कोण विजयी झाले पण तुम्हाला माहीत आहे का युद्ध संपल्यानंतर काय झाले तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात महाभारत युद्धानंतर काय झाले युद्धाच्या अठराव्या म्हणजेच शेवटच्या दिवशी अश्वत्थामाला सेनापती बनवले होते त्या दिवशी रात्रीच अश्वत्थामाने पांडवांची उरलेल्या सेनेचा अंत केला द्रोणाचार्यांचे पुत्र अश्वत्थामा यांच्याकडून केल्या गेलेल्या सहारामुळे युद्ध संपले युद्ध झाल्यानंतर भीम आणि दुर्योधन यांच्यामध्ये गदायुद्ध झाले हे युद्ध पाहण्यासाठी बलराम सुद्धा तिथे उपस्थित होते भीमने खूप प्रयत्न करून सुद्धा तो दुर्योधनला मारू शकला नाही कारण दुर्योधनचे शरीर वचनाप्रमाणे कठीण होते तेव्हा श्रीकृष्णाने आपली मांडी थकटून भीमला इशारा केला तेव्हा भीमला समजले तेव्हा भीमने दुर्योधनच्या मांडीवर वार केला आणि नंतर त्याचा पाय फेकून दिला त्यानंतर दुर्योधनचा मृत्यू झाला अश्वत्थामाने जेव्हा द्रौपदीच्या मुलांचा झोपेमध्ये असताना वध केला तेव्हा द्रौपदी खूप रडू लागली हे पाहून भीमला राहावले नाही आणि तो स्वतः अश्वत्थामाला पकडण्यासाठी रथावर स्वार होऊन निघाला भीम बरोबर श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनला बरोबर घेऊन निघाले सगळ्यांनी अश्वत्थामाला शोधून काढले द्रोणाचार्य पुत्र अश्वत्थामा हे पाहून घाबरला त्याने लगेच त्याच्याजवळील दिव्य अस्त्र ब्रह्मास्त्र काढले आणि पांडवांचा वध करण्यासाठी ते ब्रह्मास्त्र सोडले ते पाहून अर्जुनने सुद्धा ब्रह्मास्त्र सोडले ते पाहून तिथे वेदव्यास ऋषी आणि नारद प्रकट झाले आणि म्हणाले या दोन्ही अस्त्रांमुळे पृथ्वीचा विनाश होईल तुम्ही दोघेही ते परत घ्या ते ऐकून अर्जुनने तर त्याचे अस्त्र परत घेतले पण अश्वत्थामाला ते परत घेण्याचे ज्ञान नव्हते त्यामुळे अश्वत्थामा ते अस्त्र अभिमन्यूची पत्नी उत्तराच्या गर्भावर सोडतो अश्वत्थामाने उत्तराच्या गर्भावर अस्त्र सोडल्यानंतर भगवान श्रीकृष्ण उत्तराच्या मुलाला वाचवतात त्यावेळी अश्वत्थामाच्या या चुकीसाठी भगवान श्रीकृष्ण त्याला तीन हजार वर्ष भटकत राहण्याचा शाप देतात शिव महापुराणानुसार अश्वत्थामा आजही जिवंत आहे आणि तो गंगा किनारी राहतो युद्धानंतर युधिष्ठिरने सगळ्या मृत योद्ध्यांचा अंतिम संस्कार केला महाभारताच्या स्त्री पर्वानुसार युद्ध संपल्यानंतर युधिष्ठिरच्या सांगण्यावरून पांडवांनीच दोन्ही पक्षातील मृत झालेल्या योद्ध्यांचा अंतिम संस्कार केला भीष्म बाणाच्या होते तरीही भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून युद्धानंतर युधिष्ठिरचे दुःख दूर करण्यासाठी राजधर्म मोक्षधर्म यांचे मौल्यवान उपदेश करतात ते ऐकून युधिष्ठिरच्या मनातील दुःख आणि पश्चाताप निघून जातो आणि युधिष्ठिर राज्यकारभाराची जबाबदारी स्वीकारतात सूर्योदय झाल्यानंतर युधिष्ठिर आणि इतर सगळेजण विष्मपितामहांजवळ पोहोचतात त्या सगळ्यांना विष्णपिता म्हणतात ही बाणांच्या शय्येवर झोपून मला खूप दिवस झाले आहे माझ्या भाग्यामुळे माघ महिन्याचा शुक्ल पक्ष आला आहे मला या शरीराचा त्याग करायचा आहे त्यानंतर त्यांनी सगळ्या लोकांना प्रेमपूर्वक आज्ञा मागवून शरीराचा त्याग केला सगळे विश्वपितामहांची आठवण काढून रडू लागले आणि पांडवांनी विश्वपितामहांना चंदनाच्या चित्तेवर ठेवले आणि त्यांचा अंतिम संस्कार केला त्यानंतर युधिष्ठिरच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली या राज्याभिषेकांमध्ये भीम अर्जुन नकुल सहदेव यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण विदूर धृतराष्ट्र गांधारी कुंती इत्यादी भाग घेतात या राज्याभिषेकामध्ये देशातील कितीतरी राजा महाराजांना आमंत्रित केले जाते आणि भव्य आयोजनामध्ये युधिष्ठिरचा राज्याभिषेक होतो युद्धानंतर पंधरा वर्षांनी धृतराष्ट्र गांधारी संजय आणि कुंती वनामध्ये निघून जातात एक दिवस ध्रुत राष्ट्र गंगेमध्ये स्नान करण्यासाठी जातात आणि ते गेल्याबरोबर जंगलाला आग लागते तेव्हा संजय सगळ्यांना जंगलातून निघून जाण्यासाठी सांगतो पण धृतराष्ट्र राष्ट्र ऐकत नाही गांधारी आणि कुंती सुद्धा जात नाही जेव्हा संजय एकटाच त्यांना सोडून जंगलामध्ये निघून जातो तेव्हा त्या तिघांचाही अग्नीमध्ये चळून मृत्यू होतो संजय त्यांना सोडून हिमालयाकडे प्रस्थान करतो तिथे तो एका संन्यासीप्रमाणे राहतो एक वर्षानंतर नारदमुनी युधिष्ठिरला ही दुःखद बातमी सांगतात तेव्हा युधिष्ठिर त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या शांतीसाठी धार्मिक कार्य करतात एक दिवस पाचही पांडव विदूरला भेटायला येतात तेव्हा विदूरने युधिष्ठिरला पाहताच प्राण्यांचा त्याग केला ते पाहून युधिष्ठिरला हे समजले नाही की हे काय होत आहे त्यामुळे त्यांनी भगवान श्रीकृष्णांचे ध्यान केले तेव्हा श्रीकृष्ण तिथे प्रकट झाले आणि म्हणाले की विदूर सुद्धा धर्मराज यांचा अंश होते त्यामुळे तुझ्यामध्ये सामावले गेले पण मी आता विदूरच्या इच्छेनुसार दिलेले वचन पूर्ण करणार तेव्हा भगवान श्री कृष्णांनी विदूरचे शरीर सुदर्शन चक्रामध्ये बदलून ते सुदर्शन चक्र स्थापित केले महाभारत युद्धाच्या छत्तीस वर्षांनंतर श्री युद्ध होत त्यामध्ये सगळ्या यदुवंशींचा मृत्यू झाला आणि एकमेकांबरोबर लढूनच त्यांचा अंत झाला त्यामध्ये फक्त श्रीकृष्णांचा वज्र जिवंत राहिला बलरामने समुद्रकिनारी जाऊन समाधी घेतली त्या, जा एक त्या, त्या युद्धानंतर एका झाडाखाली भगवान श्रीकृष्ण झोपले होते तेव्हा एका भिलाने त्यांच्या पायाच्या बोटाला हरणाचा डोळा समजून पार मारला तो भाग त्यांच्या पायाला लागला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला अर्जुनला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा अर्जुन द्वारकेला पोहोचला आणि दुःख व्यक्त केले श्रीकृष्णांच्या कृष्णांच्या जाण्यानंतर द्वारकानगरी समुद्रामध्ये बुडू लागली पाहून अर्जुन सगळे यदुवंशी बायका आणि वैनुला बरोबर घेऊन हस्तिनापूरला निघाले हजारो महिला आणि द्वारकावासियांबरोबर ते पंच उन्नत देशामध्ये थांबले तिथे लुटारूंनी खूप लुटपाट केला आणि महिलांचे अपहरण केले खूप अडचणीतून अर्जुन वज्र आणि काही नगरवासियांबरोबर हस्तिनापूरला पोहोचले तिथे अर्जुनने वज्रला इंद्रप्रस्थचा राजा बनवले त्यानंतर अर्जुन हस्तिनापूरला जाऊन महाराज युधिष्ठिरला सगळी घटना सांगतात त्यानंतर पाचही पांडव स्वर्गात जाण्याच्या इच्छेने अभिमन्युपुत्र परीक्षेतला राज्यकारभार सोपून द्रौपदी बरोबर स्वर्गात जाण्यासाठी निघतात यात्रेदरम्यान सगळ्यात आधी द्रौपदी मग नगपूर त्यानंतर सहदेव नंतर अर्जुन आणि त्यानंतर भीम यांचा मृत्यू होतो मार्गामध्ये एके ठिकाणी स्वतः इंद्रदेव युधिष्ठिरला घेण्यासाठी येतात इंद्र युधिष्ठिरला घेऊन स्वर्गामध्ये जातात मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा